रायगडी मंदिरी वसे माझा राया, रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणाशी अर्पितो अजलमही काया. जगदीश्वराशी जोडली ज्यांची ख्याती, जगदीश्वराशी जोडली ज्यांची ख्याती, प्रथम वंदितो मी तुम्हा छत्रपती, तुम्हा छत्रपती. ना शिवशंकर ना तो कैलासपती, ना शिवशंकर ना तो कैलासपती, ना लंबोदर तो गणपती, नतमस्तक तया चरणी ज्याने केली स्वराज्य निर्मिती, देव माझा तो राजा शिवछत्रपती, देव माझा तो राजा शिवछत्रपती. राजे आजवर असंख्य झाले पण शिवबासारखा कुणी न झाला. राजे आजवर असंख्य झाले पण शिवबासारखा कुणी न झाला. गर्व असे आज महाराष्ट्राला, एकच राजा तो शिवबा झाला, एकच राजा तो शिवबा झाला. अरे हजार असतील धर्म लाख असतील जाती, अरे हजार असतील धर्म लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती. सह्याद्रीच्या रांगावरती सदा मुघलांच्या नजरा, सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा, बोटे छाटली तयांची त्या शिवबांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. किती आले किती गेले केले मुघलांना हद्दपार, किती आले किती गेले केले मुघलांना हद्दपार, राजे झाले बहुत धर्तीवरती, ना कुणा शिवबांची सर, ना कुणा शिवबांची सर. अशी करारी नजर सदा गनिमा भेदुनी पाही आरपार, अशी करारी नजर सदा गनिमा भेदुनी पाही आरपार, शिवरायांमुळे झाले स्वप्न स्वराज्याचे साकार, स्वराज्याचे साकार. सदा गाई तुझे गुणगान असा माझ्या पोटी वंश दे, सदा गाई तुझे गुणगान असा माझ्या पोटी वंश दे, फक्त तुझाच फक्त तुझ्याच शिवशौर्याचा तू अंश दे, तू अंश दे.
अंगी संचारिता शौर्य थरथरा कापे क्रौर्य. अंगी संचारिता शौर्य थरथरा कापे कौर्य. जणू कडाडती वीज भासे तेज शिवशौर्य, भासे तेज शिवशौर्य. मायमाऊलीच्या स्त्रीत्वाचा शिवबांनी केला सदैव सन्मान. मायमाऊलीच्या स्त्रीत्वाचा शिवबांनी केला सदैव सन्मान. यमसदनी धाडुनी सैतानांना राखिली स्वराज्याची शान, राखिली स्वराज्याची शान. शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभुनी दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. राजा शोभुनी दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. न काळ वेळ तयांना लागे शत्रू धारातीर्थी पाडाया. न काळ वेळ तयांना लागे शत्रू धारातीर्थी पाडाया. स्मरता शिवरायांचे शौर्य लागे आजही इतिहास घडाया, लागे आजही इतिहास घडाया. न्यायदानाची जयांची असे तऱ्हाच निराळी. न्यायदानाची जयांची असे तऱ्हाच निराळी. लेणे सौभाग्याचे शाबूत असे शिवशौर्यामुळे भाळी. लेणे सौभाग्याचे शाबूत असे शिवशौर्यामुळे भाळी. डंका शिवछत्रपतींच्या नावाचाच आजही वाजतोय जगती. डंका शिवछत्रपतींच्या नावाचाच आजही वाजतोय जगती. राखिले स्वराज्य अबाधित असे हे एकमेव शिवछत्रपती, एकमेव शिवछत्रपती. वंदन तुझला शतदा करते धन्य धन्य तू शिवराया. वंदन तुझला शतदा करते धन्य धन्य तू शिवराया. स्त्री जातीचा मान राखला तूच शिकविले जगाया, तूच शिकविले जगाया. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
तलवार तर सगळ्यांच्याच हातात होत्या, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती. तलवार तर सगळ्यांच्याच हातात होत्या, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त शिवबांच्या मनात होती, शिवबांच्या मनात होती. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन. सिंहाची चाल, गरुडांची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच शिवछत्रपती शिवरायांची शिकवण, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. मराठा राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा माझा. मराठा राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा माझा, आजही गौरव गीते गाती तो फक्त राजा शिवछत्रपती, तो फक्त राजा शिवछत्रपती. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही अशी शिवबांची कीर्ती, त्रिखंडात गाजत राही अशी शिवबांची कीर्ती, अशी शिवबांची कीर्ती. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती नवनवीन प्रकारचे व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो. या ठिकाणी इथे थांबूया, पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.